हॅलो, कोण रे?
बोके मांजर आहू मी, बोके मांजर, तर काय सांगस?
बहुत तेज हो रहा है।
बोके मांजर? तर बोके मांजराची बोकी मांजरी कुठे गेली रे? तुझी बायको ना, तुझी बायको कुठे गेली?
अरे कहना क्या चाहते हो?
माझी मांजरी मला सोडून गेली कुत्री अशी. फार राग आला आहे ना तिच्यावर मला फार, मला सोडून गेली हे तर ती.
कशा रे पळली ती?
आता मला काय माहिती कशा पळली ती, मला काय विचारून गेली का मी पळत आहो असा?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अन तू एवढा मला विचार असतं, तू जाण तिला विचार ना का कशा पळलीस तू असा.
असा काय? तर तिचा पत्ता तुला माहित आहे का नाही, कुठे राहत आहे तर?
मी कसे देऊ तिचा तुला पता? आणि कसे तुला देऊ मी? तुला का तिच्याशी जाण का लगीन करायचं आहे तर मी तुला पता देऊ? आणि मला जर पता माहित होता ना तिचा तर चांगल्या दोन तीन लगावतो तिच्या आधी मी, तर काय सांगस?
Control, control.
तर मंगा मी तिचा पत्ता तुला नाही सांगणार हो.
काय तुला तिचा पता माहित आहे तुला?
तर माहित आहे नाही तर, तिचा पत्ता मला माहित आहे तर काय?
कोणी सांगला तुला तिचा पता तसं मला सांगस?
तर ती माझीच तर घरात राहत आहे तर काय?
कुत्रे, माझे मांजरीला तू घेऊन पळलास माकडा. तू माझ्या जवळ येशील तर असा व्याट तुला जोडा ना काय, तुला चालाय ना असा व्याट जोडून माझी मांजरीला घेऊन पळलायस तू.
ए गप, मी तिला घेऊन नाही पळेल, तीच माझी घरी येऊन राहील आहे तर काय सांगास?